माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या वाळवण रेसिपीमध्ये आपण बघतोय बाजरीच्या खमंग अशा खारोड्या किंवा बाजरीचे सांडगे कसे करायचे. हे बाजरीचे सांडगे किंवा खारोडे जे आहेत ते अत्यंत जुनी पारंपरिक रेसिपी आहे आणि तुम्ही हे तळून जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर बाजरीचे खारोडे किंवा सांडगे बनवण्यासाठी इथे आपल्याला बाजरी घ्यायची आहे. तर इथे मी दीड वाटी बाजरी घेतली, स्वच्छ निवडून घ्या, पाकडून घ्या बाजरी. त्यानंतर ही दीड वाटी बाजरी जी आहे ती एका मोठ्या टोपामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन चार पाण्याने धुवून घ्या, म्हणजे काही बाजरीमध्ये कचरा वगैरे असेल, धुळीचे कण असतील तर ते काढून टाकायचे. तर अशा पद्धतीने बघा जे बाजरीचे बोंड वगैरे असतात ते आपल्याला असे काढून टाकायचे. त्यानंतर भरपूर पाणी बाजरीमध्ये टाकून आपल्याला हे दहा ते बारा तासासाठी बाजरी जी आहे ती भिजत ठेवायची आहे. दहा ते बारा तास झालेले आहेत, बाजरी जी आहे ती चांगली भिजलेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये चांगली बाजरी भिजलेली आहे. आता हे जे पाणी आहे बाजरीमधलं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी एखादी चाळणी घ्या आणि त्यावरती सगळी बाजरी जी आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजेच याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं निथळून जाईल. एक दहा पंधरा मिनिटं ही बाजरी या चाळणीवरती अशीच ठेवा, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे बाजरीमधलं ते असं निथळून जाईल. दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय खाली भांड्यामध्ये जास्तीचं पाणी निथळून गेलंय. आता वर राहिलेली जी बाजरी आहे ती आपण एका स्वच्छ सुती कापडावरती काढून घेऊया. तर अशा पद्धतीने हे जे सुती कापड आहे त्यावरती आपण ही बाजरी काढून घेतलेली आहे. आता याची आपल्याला अशी पुरचुंडी बांधायची आणि पुरचुंडी बांधल्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने चाळणीवरच ही पुरचुंडी ठेवायची, म्हणजे पुन्हा काही एक्स्ट्राचं मॉइश्चर वगैरे असेल तर ते याच्यातून निघून जाईल. आता याच्यावरती एखादं झाकण ठेवा किंवा कापडाने झाका आणि आपल्याला हे पुन्हा दहा तासांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर दहा तास झालेले आहेत. आता आपण ही जी पुरचुंडी आहे बांधून ठेवलेली ती काढून घेऊया.
तर या ठिकाणी बघा, आता ही जी बाजरी आहे त्या बाजरीला असे मोड येतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मोड जर आले बाजरीला तर खारोड्या ज्या आहेत त्या अगदी हलक्या होतात, खमंग होतात. आणि असं ही महत्त्वाचं नाही आहे की मोड आलेच पाहिजेत बाजरीला, मोड नाही आले तरी चालतील, पण जर मोड आलेच तर त्या खारोड्या ज्या आहेत त्या अतिशय खमंग आणि हलक्या खुसखुशीत होतात. तर फॅनखाली एक अर्धा तास ह्या सुकवून घ्यायच्या आणि मिक्सरला असं बारीक करून घ्यायची ही बाजरी आणि चाळणीने अशी चाळून घ्यायची. पोह्याची जी चाळणी असते त्यांनी हे चाळून घ्यायची. आता वर बघा अशी भरड राहिलेली असते, म्हणजे मोठे मोठे बाजरीचे कण राहिलेले असतात आणि खाली बारीक पीठ पड पडतं. तर हे मोठे प कण पण जे आहे बाजरीचे किंवा भरड बाजरीची पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि पुन्हा या पोह्याच्या चाळणीने चाळून घ्यायची. असं आपल्याला सतत करायचं आहे. जाड जाडी भरडी जी बाजरी आहे ती पुन्हा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायची, पुन्हा बारीक करून घ्यायची आणि असं छान असं बारीक पीठ जे आहे बाजरीचं ते मिळतं. अगदी बारीक पण असावं असं नाही, जाडी भरडी बा बाजरी दळली गेली तरी चालेल. सगळं पीठ आपण दळून घेतलंय, बाजरीचं पीठ जे आहे ते करून घेतलंय. आता पाणी उकळण्यासाठी ठेवलंय. तर दीड वाटी बाजरी होती घेतलेली, त्यासाठी आपल्याला साडेचार वाटी पाणी उकळत ठेवायचं आहे, म्हणजे तीन पट पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे खारोड्या करण्यासाठी. तर पाणी उकळतंय तोपर्यंत वाटण तयार करूया. एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा भरून जिरे घेतलेत. हे मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे बघा मी पाच वाटी पाणी गरम करून घेतलेलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी जे आहे तर ते मी काढून घेतलंय, एक्स्ट्राचं लागलं तर टाकणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये साडेचार वाटी पाणी आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तयार केलेलं हिरव्या मिरचीचं लसणाचं वाटण पण तयार करून घेतलंय आणि ते आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे अतिशय छान लागतात या खारोड्या चवीला. त्याचबरोबर दीड चमचा भरून तीळ घेतलेत, पांढरे तीळ. आता हे सगळं चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे पाणी उकळू देऊया चांगलं, म्हणजे सगळ्या मसाल्यांचे फ्लेवर जे आहेत ते चांगले या पाण्यामध्ये उकळ उतरतील.
तर आता पाणी उकळलंय. आता काय करायचं, एका हाताने बाजरीचं जे पीठ करून घेतलंय ते सोडायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हे ढवळत राहायचं. सतत सतत ढवळत राहा, नाहीतर हे जे पीठ आहे ते खाली चिकटतं बाजरीचं पीठ. त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचंय, कारण बुडाला ते चिकटू शकतं. सगळं पीठ टाकून झालंय, हाटून झालंय पीठ. आता एक दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, गॅस मंद करायचा. अजून पीठ जे आहे ते पातळच दिसत आहे, त्यामुळे आपल्याला हे हलवत राहायचंय आणि मधून मधून दोन दोन मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं. आता पंधरा ते वीस मिनिटं हे मी असंच शिजवून घेतलंय. जेव्हा हे पीठ चांगलं शिजतं तेव्हा ते असं घट्टसर झालेलं दिसतं. तर हे पीठ झालेलं आहे तयार खारोड्यांचं. हे आता आपण थंड करायला ठेवून द्यायचं आहे. एका ताटामध्ये लगेच काढायचं आहे, पातेल्यात तसंच राहू द्यायचं नाही. आता हे पीठ थंड झालंय. आता थोडंसं पाणी एका वाटीमध्ये घ्यायचं आणि हाताला पाणी लावून आणि या ताटाला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे खारोड्या सोडायच्या आधी. आणि अशा पद्धतीने सांडगे सोडतो त्याप्रमाणे असे सांडगे आपल्याला घालून घ्यायचे या बाजरीचे. पॉलिथिन पेपरवर पण तुम्ही घालू शकता, पण पॉलिथिन पेपरला तेल लावायची काही गरज नाही. तर सगळ्या बाजरीच्या खारोड्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी घालून घेणार आहे. अतिशय खमंग लागतात, जुनी रेसिपी आहे अगदी. आणि बाजरी अशी खाल्ली जात नाही, त्यामुळे हे खारोड्या ज्या आहेत त्या अशा तळून तुम्ही मुलांना पण खायला द्या, त्या आवडीने खातील ते. आता थोडंसं पीठ राहिलंय बाजरीचं, त्यामध्ये मेथी जी आहे, मेथीची भाजी ती थोडीशी बारीक चिरून मी घातलेली आहे, त्यामुळे असे मेथीचे बाजरीचे खारोडे पण छान लागतात. अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया थोड्याशा पिठामध्ये. आता हे मेथीचे पण खारोड्या ज्या आहेत त्या मी अशा तोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला दोन दिवस छान उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या छान आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही या खारोड्या ज्या आहेत त्या जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी तळून खाऊ शकता. पोहे केलेले आहेत नाश्त्यासाठी, तर पोह्यांबरोबर हे तळून द्या, अतिशय छान लागतात. आणि थोड्याशा पिठात आपण मेथी घातलेली आहे, तुम्ही आवडत असेल तर पालक घाला. अतिशय पौष्टिक या बाजरीच्या खारोड्या तयार होतात. लहान मुलांना तळून द्या, तेही आवडीने खातील. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.